नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फार महत्त्वाची गोष्ट पाहणार आहोत. त्याआधी तुमच्या ज्या काय जीवनामध्ये आशा, आकांक्षा आणि इच्छा असतील त्या पूर्ण व्हाव्यात एवढीच आपली अपेक्षा आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये ज्याच्या ताब्यात मालमत्ता असेल आणि ती किती वर्ष असेल आणि तो त्या जमिनीचा मालक होऊ शकतो का, ह्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, ज्यावेळी एखादी व्यक्ती घर खरेदी करत असते किंवा जमीन खरेदी करत असते आणि घर जमीन खरेदी केल्यानंतर फक्त त्यांचा एक उद्देश असतो, ती इतर ठिकाणी नोकरी करत असतात किंवा परदेशी जाऊन राहिलेले असतात आणि सदर मिळकतीचा भारतामध्ये काय उपयोग करायचा म्हणून कुणाला तरी घर भाड्यानं देत असतात आणि ते भाडं कायमस्वरूपी घेत असतात. आपल्या खात्यावर पैसे मिळालं की कायमस्वरूपी भाड्यानं त्या व्यक्तीला ती घर मिळकत देत असतात. तसंच जमिनीच्या बाबतीत सुद्धा काही जमिनी ही विकत घेतलेली असते आणि त्या व्यक्तीला त्याच्या ताब्यात दिली जात असते. तसंच आपण खेडेगावामध्ये पाहत असतो की गट नंबर शेजारी पूर्वपार वाड वडिलार्जीपासून शेत मिळकतीच असतात आणि आपण त्या शेत मिळकतीची कधी आयुष्यामध्ये आपल्या वाटणी किंवा मोजणी करून घेतलेली नसते आणि एखादा शेजारचा शेतकरी पिढ्यानपिढ्यामध्ये दोन गुंठा असू दे, चार गुंठा असू दे किंवा वीस गुंठा असू दे, दहा गुंठा असू दे, कितीही गुंठा असू दे, ते क्षेत्र आपलं अतिक्रमण करून तो वापरत असतो. किंवा एखादी आपली जागा जी पडीक असते त्यावर काही लोक दांडगाव्यानं येऊन राहत असतात आणि अतिक्रमण करून त्या जागेवर राहून त्यामध्ये पहिल्यांदा छोटंसं एखादं शेड उभा करतात. थोडे दिवस चार सहा वर्षे गेले की तिथं मग कंच कच्च्या भिंती बांधतात, मग पत्रे घालतात आणि अशा पद्धतीनं एक दहा पंधरा वर्षे गेली की चांगली स्लॅबची बिल्डिंग राहून तिथं कायमस्वरूपी राहत असतात. आणि परिस्थिती अशी असते की लाईट बिल त्यांच्या नावावर असतं, पाणी बिल त्यांच्या नावावर असतं किंवा जे ग्रामपंचायतचा कर असतो त्यांच्या नावावर असतो, पण जो सात बारा असतो तो आपल्या नावावर असतो. अशा पद्धतीनं अनेक ह्या भारतामध्ये केसेस आपल्याला अतिक्रमणच्या दिसून येत असतात. आता मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट आहे, आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी गोष्ट पाहणार आहोत, ज्याच्या ताब्यात जी अतिक्रमण जागा आहे तो त्या जागेचा मालक कधी होऊ शकतो आणि किती वर्षापतर ती जागा त्याच्या ताब्यात पाहिजे. तर सुप्रीम कोर्टानं दोन हजार चौदा साली असं सांगितलेलं होतं की भारतीय कायद्यामध्ये किती वर्षे जरी जागा आपल्या ताब्यात अतिक्रमण जागा असेल तर त्या जागेचा तुम्ही मालक होऊ शकणार नाही, अशा पद्धतीने एक निकाल देण्यात आला होता. पण तो निकाल रद्द करण्यात आला आणि त्यानंतर ज्याच्या ताब्यात कमीत कमी बारा वर्षे जर विना अडथळा जमीन जर असेल किंवा घर असेल किंवा इतर मालमत्ता जर असेल, बारा वर्षापेक्षा जर जास्त वर्षे जर ती व्यक्ती अतिक्रमण करणारी जर जागा वापरत असेल तर त्या जागेचा मालक हा ती व्यक्ती अतिक्रमण करणारी व्यक्ती होऊ शकत असते. आता महत्त्वाचा मुद्दा आपण मित्रांनो पाहूया. ज्यावेळी तुम्ही एखादी जागा भाड्यानं देता त्यावेळी भाडं देत असताना आपण वारंवार त्यांच्याकडं महिन्याच्या महिन्याला भाडं घेत असतो आणि ती व्यक्ती त्या जागेमध्ये बारा वर्षापेक्षा जर जास्त राहत असेल तर ती व्यक्ती तुमच्या त्या घरावर अतिक्रमणचा आणि म्हणजेच ॲडव्हर्स पजेशन म्हणजेच प्रतिकूल ताबा ह्या प्रोसिजरप्रमाणे तुमच्यावर दावा दाखल करून सदरची मालमत्ता ही माझी आहे असं कायद्यामध्ये तरतूद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे सदरचे घर हे त्या व्यक्तीचं होऊ शकतो, कारण ती व्यक्ती त्या घराचा घरफाळा, लाईट बिल, पाणी बिल ह्या पावत्या मेहरबान कोर्टामध्ये हजर करून जरी ती प्रॉपर्टी तुमच्या नावावर जरी असली तरी ह्या प्रॉपर्टीचा ते कायदेशीररित्या प्रतिकूल ॲडव्हर्स पजेशन प्रतिकूल ताबा या सदराखाली ती व्यक्ती त्या जागेचा मालक होऊ शकते. मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट आपण शेत मिळकतीबाबत बघूया. समजा तुम्ही शेत मिळकत एखादी तुमचं एक दहा गुंठ दुसरी व्यक्ती जर अतिक्रमण करून जर शेत मिळकत कसत असेल आणि त्या शेत मिळकतीचा शेतफळा असेल किंवा त्यातलं पीक जाण्याच्या त्याच्याकडे पावत्या असतील किंवा कर पावत्या असतील तर अशा पावत्या जर मेहरबान कोर्टामध्ये हजर करून त्या जागेवर त्या व्यक्तीनं जर घर बांधलेलं असेल किंवा अन्य काही त्याची वहिवाट असेल तर ही वहिवाट कमीत कमी बारा वर्षे पाहिजे आणि बारा वर्षे हे कोर्टामध्ये त्या व्यक्तीनं जर सिद्ध केलं तर कोर्ट असा निर्णय देऊ शकते की ज्याच्या ताब्यामध्ये अतिक्रमण जागा असेल ती त्या जागेचा मालक होऊ शकते. ह्या पद्धतीनं हा भारतीय कायद्यामध्ये अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तीला ही जागा मिळू शकते असते. त्यामुळं जास्तीत जास्त मित्रांनो तुम्ही तुमची जागा जर भाड्यानं देत असाल जास्तीत जास्त अकरा महिन्याच्या वरती करार करू नका आणि जर करार करायचा असेल तर अकरा महिनेच करा, त्याच्यावरती करार करायचा असेल तर अकरा महिन्याला करार बदलू शकता तुम्ही. कारण जर तुम्ही बारा वर्षे इतक्या मुदतीनं कोणत्याही प्रकारचा तुम्ही ताबा आहे हे जर दावत नसाल मेहरबान कोर्टामध्ये तर तुमची प्रॉपर्टी हातोहात जाण्याची शक्यता असते. त्यामुळं महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, कोणतीही मिळकत, मग घर मिळकत असेल, शेत मिळकत असेल, तुम्ही कोणत्याही नियमाशिवाय, अटीशिवाय किंवा मालकीशिवाय जर दुसऱ्याला वापराय देत असाल तर काळजी घेणं फार आपल्या प्रॉपर्टीची गरज आहे. अन्यथा बारा वर्षे जर तुम्ही कोणत्याही प्रकारचं जर दाद घेतली नसेल किंवा ती तुमची मालमत्ता हे दावलं नसेल तर सदरची मालमत्ता तुम्ही गमावू शकता आणि ॲडव्हर्स पजेशननं सदरची मालमत्ता ही ज्याच्या ताब्यात आहे त्याला ती कायद्यानं मिळू शकते. त्यामुळं महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बारा वर्षापेक्षा जर एखादी मिळकत अतिक्रमण करणारी व्यक्ती जर वापरत असेल तर कायद्यानं ॲडव्हर्स पजेशन ह्या सदराखाली किंवा ह्या तरतुदीखाली तो त्या जागेचा मालक होऊ शकतो. आणि जर तुमची जागा एखादी व्यक्ती बारा वर्षे जर वापरत असेल तर ती तुमची जागा तुमची राहत नाही, त्या अतिक्रमणवाल्याची राहत असते. त्यामुळं तुम्हाला जे काय ॲक्शन घ्यायचे असेल किंवा जे काय दावा दाखल करायचा असेल तर तुम्हाला खाजगी मालमत्तेबाबत मी सांगत आहे, बारा वर्षाच्या आत तुम्ही दावा दाखल करणे आणि तुमची मालमत्ता मिळवणे गरजेचं आहे. अन्यथा जी व्यक्ती अतिक्रमण करून राहत आहे त्या व्यक्तीची ती मालमत्ता होऊ शकते. आता सरकारी जागा जर अशी असेल आणि त्या सरकारी जागेवर एखाद्या व्यक्तीनं जर अतिक्रमण केलेलं असेल आणि त्या सरकारी जागेबाबत एखादं घर बांधलेलं असेल आणि त्या संदर्भात जर पाणीपट्टी भरत असेल, लाईट बिल भरत असेल किंवा सरकारी कर कोणता तरी भरत असेल तर अशा बाबतीत सदरची सरकारी जमीन ही तीस वर्षे ती व्यक्ती जर वापरत असेल विना अडथळा तर त्या सरकारी जमिनीचा सुद्धा अतिक्रमण करणारी व्यक्ती ही मालक होऊ शकत असते. त्यामुळं मित्रांनो फार महत्त्वाची गोष्ट आहे, सदरची जागा ही वापरत असताना किंवा भाड्यानं देत असताना काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. धन्यवाद मित्रांनो.